आता एसटीचे लोकेशन आपल्या मोबाईलवर. दसऱ्याला एस टी महामंडळाचे आपली S T mobile app launch. Mumbai. Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एस टी प्रवाशांच्या सोयीसाठी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपली एस टी हे नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. या ॲपद्वारे प्रवाशांना एस टी बसचे नेमके स्थान आणि वेळेची माहिती सहज उपलब्ध होणार आहे. राज्यातील बारा हजाराहून अधिक बस आणि एका लाखाहून अधिक मार्गाचे मॅपिंग करून हे ॲप विकसित करण्यात आले आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या ॲपला आपली एस टी हे मराठमोळे नाव दिले आहे. यापूर्वी कम्प्युटर ॲप म्हणून ओळखले जाणारे हे ॲप आता नव्या स्वरूपात आणि सुधारित वैशिष्ट्यांसह उपलब्ध आहे. कोविडपूर्व काळापासूनच बसमध्ये जी पी एस यंत्रणा बसवण्याचे आणि ट्रॅकिंगसाठी ॲप विकसित करण्याचे नियोजन होते, जे आता प्रत्यक्षात उतरले आहे. ॲपमध्ये खालील सुविधा उपलब्ध आहेत. जवळचा बस थांबा शोधण्याची सुविधा, दोन थांब्यांदरम्यान चालणाऱ्या बसचे वेळापत्रक आणि मार्गाची माहिती, आरक्षित तिकिटावरील बस क्रमांकाद्वारे बसचे थेट लोकेशन ट्रॅकिंग, सुरक्षेसाठी आपत्कालीन क्रमांक आणि एका क्लिकवर कॉल करण्याची सोय. बस ट्रॅकिंग कसे होणार? प्रवाशांना तिकिटावरील ट्रिप कोड ॲपमध्ये टाकून बसचे सध्याचे स्थान तपासता येईल. तसेच त्याच मार्गावरील इतर बस, त्यांचे वेळापत्रक आणि थांब्यांची माहितीही उपलब्ध होईल. मुंबई सेंट्रल येथील मध्यवर्ती नियंत्रण कक्षातून या यंत्रणेवर देखरेख ठेवण्यात जाणार आहे. सध्या बारा हजार बसमध्ये जी पी एस यंत्रणा बसवण्यात आली असून उर्वरित बसमध्ये ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल.
Bureau report, Peoples Times News, Malkapur.